तास क्रमांक 4 वरती जरंडेश्वर प्रसन्न माजी तास क्रमांक 4 वरती गाड्या सुटल्या. हे बाळा खाली बस. फायनल फेरा सुटला. सुंदर असं मैदान, समस्त पंधरे पंचक्रोशी आयोजित भव्य आणि दिव्य मैदान अजितदादा केसरी सन 2024 आणि या मैदानाचा फायनल पळतोय. लढत चालू आहे. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत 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 झाली. हा पडले बाबा, कोण कोण पडले? अँब्युलन्स अँब्युलन्स जाऊ द्या. अँब्युलन्स अँब्युलन्स मैदानात आणा. एक जण सापडले वाटतं. अँब्युलन्स वाले, अँब्युलन्स वाले, अँब्युलन्स आणा. अँब्युलन्स वाले अँब्युलन्स जवळ जावा आणि पटकन एक जण जखमी झाले थोडे, त्यांना दवाखान्यात न्या. अँब्युलन्सला रस्ता द्या, अँब्युलन्सला रस्ता द्या, अँब्युलन्सला रस्ता मोकळा करा.
लालासो बुरवले फौजी यांच्याकडून नानांसाठी ऑनलाईन 1000चा इनाम आहे, आपल्या ऑनलाईन वरती जमा होणार आहे.